नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर काहीतरी आपल्या कायम भाज्या खाऊन कंटाळा येतो ना, तर तोंडाला चव नसते किंवा भाजीला घरात काही नसतं, त्यावेळेस आपण तोंडाला चव आणण्यासाठी आणि झटकीपट अगदी कमी वेळात होणारी भाजी करतो आणि एकदम पोटभरीचं जेवण होतं. तर आज आपण कांद्याची, टोमॅटोची आणि पापडाची चमचमीत अशी मस्त चटणी करणार आहोत. खूप छान होते. अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे मी 5 कांदे बारीक कापून घेतलेले, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे मी कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे ना, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल चांगले तापले की त्यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचे आहे 1 चमचा जिरे. जिरे देखील अशी छान फुलू द्यायचे आहे. फुल अशी कडक जर फोडणी बसली ना तर कोणतीही भाजी छानच होते. आणि फोडणी जर अशी कमी अशी व्यवस्थित जर बसली नाही ना, का जास्त तेल तापलं नाही ना, तर अशी बेचव भाजी होते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की आपली भाजीला फोडणी कडक बसली पाहिजे. आता जिरे चांगले फुलले की त्यामध्ये टाकायचं आहे भरपूर असा ताजा ताजा कढीपत्ता. कढीपत्ता छान असा कडक होऊ द्यायचा आहे. आणि आपण जे बारीक कापलेले कांदे होते ना ते घ्यायचे आहे. आता मी ते चौकोनी कापलेले आहे कांदे. तुम्हाला जर वाटलं ना तुम्ही असे लांब लांब कांदे असे बारीक बारीक असे चकल्या सकल्या करू शकता कांद्याच्या, किंवा लांब लांब अशा कोंबडी कांदा कसं म्हणतो आपण, कोंबड कांदा, त्या पद्धतीने आपण कापू शकतो. आता इथे मी चौकोनीच घेतलेला आहे आणि कांदा परततोय ना तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. आता इथे मी 4 ते 5 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 1.5 कांडी लसूण सोलून घेतलेला आहे. तो असा ओबडधोबड बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकता. त्यामुळे भाजीला एकच नंबर चव येते, खूप छान चवीला लागते. अशा पद्धतीने बघू शकता असं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा परतत आलेला आहे ना त्यामध्ये ते वाटण टाकून द्यायचं आहे आणि त्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत आहे ना असं परतून घ्यायचं आहे. आणि वाटण जर चांगलं परतलं नाही ना असं दाताखाली कचकच लागते लसणाची आणि मिरचीची ठेच. त्यामुळे आपलं वाटण आहे ना ते चांगलं असं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतलं आहे ना तर मग त्यामध्ये टाकायचं आहे आपण जे 2 टोमॅटो बारीक कापून घेतले होते ना ते टाकायचे आणि चांगले मऊसूद होऊपर्यंत असे परतून घ्यायचे. टोमॅटो असे पिकलेले टोमॅटो आहे ना त्यामुळे असे पटकन परतले जातात. तुम्हाला जर वाटलं ना थोडंसं पटकन लवकर परतावं तर त्यामध्ये आपण झाकण देखील ठेवून असं परतू शकतो. इथे मी आता टोमॅटो थोडेसे मऊसूद झालेले आहे ना तर त्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर आणि तुमच्याकडे कांदा लसूण मसाला जर असेल ना किंवा ठेवणीतला गरम मसाला किंवा मटण मसाला तो देखील टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मसाल्यासोबत आपली चटणी अशी मस्त परतून घ्यायची आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आहे ना थोडंसं आपण आहे ना मसाले एकजीव होण्यासाठी ना असं कांद्याची चटणी परतून घेतली का त्यावर असं झाकण ठेवून आहे ना थोडा वेळ अशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढली ना तर आपले सगळे मसाले ना असे त्या चटणीमध्ये उतरतात आणि चवीला खूप छान लागतात. फक्त 1 ते 2 मिनटं अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि परत 2 मिनटं झाली की झाकण काढायचं आहे. परत एकदा हलवून द्यायचे आहे आणि त्यावर आपण कोथिंबीर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर असते ना ती टाकून द्यायची आहे. खूप छान अशी चवीला लागते. कोथिंबीर जर टाकली ना एकच नंबर चटणीला टेस्ट येते. आता आपली चटणी परतलेली आहे ना, बघू शकता अशी मऊसूद झालेली आहे. आणि अशा पद्धतीने चटणी केली ना खूप छान होते. आणि नुसती कांद्याची चटणी पण खूप छान होते, पण जर या पद्धतीने जर केली ना खूप छान होते. आणि आता चटणी चांगली परतलेली आहे ना, तर आता यामध्ये आपण 4 ते 5 एक पापड असताना आपले उडदाचे पापड ते असे मस्त शेगडीवर भाजून घ्यायचे आहे. शक्यतो अशी शेगडीवर भाजलेले पापडांची चव वेगळीच असते, चुलीसारखी चव लागते याला. गॅसवर भाजलेल्या पापडांची एवढी खास चव येत नाही, त्यामुळे मी इथे शेगडीवर असे पापड भाजून घेत आहे खरपूस असे. मी 4 पापड भाजून घेतलेले आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही जास्त कमी करू शकता. अशा पद्धतीने खरपूस असे पापड भाजून घ्यायचे आहे. आणि जे भाजलेले पापड आहे ना ते सगळे एका प्लेटमध्ये घेऊन त्याचा हाताने ना असा चुरा करून घ्यायचा. जास्त बारीक चुरा नाही करायचा, असा थोडासा ओबडधोबड असा थोडासा बगर बगर असा भुगा करून घ्यायचा, हातानेच होतो. आणि ते आपल्या कांद्याची चटणी आहे ना त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी भुगा करून घेतला आहे आणि चटणीवर टाकून दिला आहे. आणि पापड परत मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान असे चवीला होतात. अशा पद्धतीने एकदा पापडाची चटणी आणि कांद्याची चटणी करून बघा, खूप छान होते चवीला, सगळ्यांनाच आवडेल अशी होते. मुलं देखील डब्याला आवडीने नेतात. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर यासोबत एकच नंबर लागते. तर अशा पद्धतीने कांद्याची चटणी करून बघा आणि चटणी कशी झाली ही व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ते नक्की सांगा. आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.